नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून navratri सुरू होत आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. घटस्थापना झाल्यानंतर देवी घटी बसल्यानंतर देवपूजा करावी की नाही, देव हलवावेत की नाही, दररोज नैवेद्य दाखवावा का? आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच जणांना पडला जातो तो म्हणजे देव घटी बसलेले आहे, देवीची मूर्ती, फोटो, टाक हलवू शकत नाही, मग कुंकुमार्चन कशावर करायचं? कुंकुमार्चन सेवा ही तर नवरात्रीमध्ये करावी असं प्रत्येक जण सांगतात, पण कुंकुमार्चन कशावर करावं, कधी करावं, कसं करावं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या प्रत्येक कुळाची एक कुलस्वामिनी असते, कुलदेवी असते आणि कुलदैवत असते. जी स्त्री देवता असते ती असते कुळाची कुलदेवी. जसं की उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आमची जी कुलदेवी आहे ती आहे तुळजापूरची तुम तुळजाभवानी आणि आमचे कुलदैवत जे आहेत ते तिरुपती बालाजी. म्हणजे जे पुरुष देवता असतात ज्यांचा पारंपरिक पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या मान सन्मान केला जातो ते पुरुष देवता म्हणजे आपले कुलदैवत आणि जी स्त्री देवता असते ती म्हणजे आपली कुलदेवी. आणि आता तीन तारखेपासून ज्या navratri सुरू होत आहेत तर ह्या देवीच्या navratri आहेत, म्हणजे आपल्या कुलदेवीच्या navratri आहेत. ह्या इतर देवी देवतांच्या navratri नाहीयेत. आता जसं की तुमचे कुलदैवत समजा खंडेराव महाराज असतील, खंडोबा असतील, तर खंडोबाच्या सुद्धा वेगळ्या navratri असतात. खंडोबाच्या नवरात्रीमध्ये आपण खंडोबाचे टाक घटी बसवत असतो. तर त्यामुळे हे देवीचे नवरात्र असल्यामुळे प्रत्येक देव घटी बसवणे किंवा मग मी देव हलवू शकते किंवा हलवू शकत नाही हा जो संभ्रम आहे तुमच्या मनातला तो काढून टाका. पण स्टॉप स्टॉप स्टॉप, इथे थोडा वेळ तुम्ही स्टॉप घ्या, कारण तुमच्या घरामध्ये कुळानुसार तुमच्या परंपरेनुसार पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये काय केलं जातं, जसं की तुमच्याकडे घटस्थापना केल्यानंतर पूर्वीपासून पारंपरिक देव हलवले जातात का, रोजची देवपूजा केली जाते का, हे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना आवर्जून विचारा. जसं की तुमचे सासूबाई सासरे असतील त्यांना विचारा, सासू सासरे नसतील तर तुमचे चुलत सासू सासरे, तुमच्या भावकीमध्ये जी मोठी मंडळी आहेत, जी वृद्ध मंडळी आहेत त्यांना तुम्ही विचारा, त्यांच्याकडून माहिती करून घ्या आणि त्यानुसारच नवरात्रीमध्ये घटस्थापना झाल्यानंतर नऊ दिवस देवांची पूजा करायची की नाही, देव हलवायचे की नाही, ते तुम्हाला जसं सांगतील तसं तुम्ही फॉलो करा. कारण मी सुद्धा तुम्हाला आज जी माहिती सांगते तर माझ्या कुळामध्ये आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने सगळे सणवार केले जातात त्याच पद्धतीने मी करते. मी तुम्हाला व्हिडिओमधून काय सांगत आहे किंवा अजून कोणत्या व्हिडिओमधून तुम्ही काय ऐकत आहेत, गुगलवर वाचत आहेत, या गोष्टी फॉलो करण्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एक नॉलेज म्हणून, एक माहिती म्हणून ऐकण्यापुरत्या ठीक आहेत. आणि तुम्हाला जर काही माहीतच नसेल, कोणी जर सांगणारं नसेल तर तुम्ही या गोष्टी फॉलो करू शकता. पण प्रथम प्राधान्य जे आहे तर पारंपरिक पूर्वीपासून तुमच्या घराण्यामध्ये काय केलं जातं त्या गोष्टींची माहिती करून घ्या आणि त्यानुसार त्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या तुम्ही पाळण्याला प्रथम कर्तव्य द्या. कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पाळणं आणि ते पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामध्ये मी सुद्धा आले आणि तुम्ही सुद्धा आलात. त्याच्यामुळे हे तुमच्या घरातील मोठी मंडळी तुम्हाला सांगतील की नवरात्रीमध्ये तुम्हाला देवपूजा करायची आहे का करायची नाही, देव हलवायचे आहेत का देव हलवायचे नाहीत. ही गोष्ट क्लिअर झाली. आणि तुमच्या घरामध्ये परंपरेनुसार जर घट बसल्यानंतर देवांची पूजा वगैरे केली जाते तर तुम्ही नक्कीच देव हलवा आणि आपली जी रोजची देवपूजा आहे, जी आपण जशी दररोज देवपूजा करतो त्या पद्धतीने देवपूजा करा. रोजचा साखरेचा, फळाचा, दूध साखरेचा जो काही तुम्ही नैवेद्य दाखवा तो सुद्धा दाखवा. रोज आपण देवासमोर नैवेद्य दाखवतो तर तो देवासमोर किती वेळ ठेवावा, देवासमोर दाखवलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावं याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आलेला आहे. खूप माहितीपूर्वक तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा. त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला नैवेद्याबद्दलची अजून बरीचशी माहिती मिळू शकते. त्याचबरोबर आता मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं की हे देवीचे नवरात्र आहेत, त्याच्यामुळे सर्व जे देव आहेत ते घटी बसवायचे, त्यांना हलवायचं नाही असं काहीही नाहीये. त्याच्यामुळे तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना तुम्ही सांगा की बऱ्याच वेळेला काय असतं की आपल्या घरातील मोठी मंडळी असतात तर त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात. तुम्ही त्यांना सांगा की असं असतं, असं असं असतं, हे देवीचे नवरात्र आहेत, फक्त आपण देवीचा टाक हलवू नाही शकत, बाकी सगळे देव वगैरे हलवू शकतो. ते जर तुम्हाला हो म्हटले तर मग तुम्ही हलवू शकता, पण तुमच्या घरच्यांनी तुम्हाला परमिशन दिली नाही तर मात्र तुम्ही देवपूजा जी आहे ती करू नका आणि देव जे आहेत ते हलवू नका. आता प्रश्न येतो तो म्हणजे की देव घटी बसलेले आहेत. मी आता असं समजते की तुमच्याकडे देव हलवले जात नाहीत किंवा देवीचा टाक जो आहे तो घटी बसलेला आहे, मग तो हलवू शकत नाही, मग कुंकुमार्चन कशावर करायचं? तर आपण देवीचा टाक जो आहे घटाच्या तिथे ठेवलेला आहे, पण देवीची मूर्ती आणि फोटो जो आहे तो तर देवघरामध्ये आहे, मग ते देव आपण हलवू शकतो. जर तुमच्याकडे हलवले जात असतील देव तर तर ते देव आपण हलवू शकतो. मग तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती तुम्ही ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये देव हलवले जात नाहीत, मग कुंकुमार्चन कशावर करायचं? तर तुम्ही एक स्वच्छ सुपारी घ्यायची. तुम्हाला कोणी ओटीत वगैरे दिलेली सुपारी घेऊ नका, कीड लागलेली सुपारी घेऊ नका. स्वतःच्या कष्टाच्या पैशाने एक सुपारी विकत आणा आणि त्या सुपारीला आपली कुलदेवी स्वरूप मानून त्या सुपारीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करा अकरा वेळा, एकवीस वेळा. त्यानंतर ती सुपारी जी आहे ती स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्या सुपारीला हळद कुंकू, एखादं लाल फूल, किंवा गजरा, वेणी जे काही आहे ते अर्पण करा आणि त्यानंतर त्या सुपारीला कुलदेवी स्वरूप म्हणून त्या सुपारीवर जे आहे ते तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस सुद्धा कुंकुमार्चन करू शकता किंवा तुम्ही अष्टमी, नवमी, पंचमी या तिथीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता किंवा या तिन्हीपैकी कोणत्याही एक माळेला सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण जर नऊ दिवस आपण कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम आहे, कारण नवरात्रीचे नऊ दिवस कुलदेवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात असतं आणि या नऊ दिवसामध्ये जेवढी जास्त कुलदेवीची सेवा करणं तुम्हाला शक्य होईल तेवढी जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने मला वाटतं की मी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन केलेलं असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर या पद्धतीने देव हलवायचे की नाही हलवायचं, कुंकुमार्चन कसं करायचं, कशावर करायचं आणि अगदी म्हणजे कुंकुमार्चन कसं करायचं, जो मोठा डिटेल व्हिडिओ आहे तो लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तो तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसार नवरात्रीचे नऊ दिवस फक्त कुंकवानेच नाही तर वेगवेगळ्या वस्तूंनी सुद्धा आपण देवीच्या देवीवर देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अर्चन करू शकतो, ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार.